श्री स्वामी समर्थ. तीन ऑक्टोबरपासून नवरात्री देवीच्या पालखीत येण्याने मानवी जीवनावर काय परिणाम होईल? घटस्थापनेसाठी शुभ वेळ कोणती? यंदा तीन ऑक्टोबरपासून नवरात्री उत्सव साजरा होणार आहे. शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गादेवी वेगवेगळ्या वाहनावर विराजमान होऊन येते आणि त्याचा परिणाम जनमानसावरही होतो. जाणून घ्या, यंदा देवी पालखीत बसून आल्यामुळे मानवी जीवनावर काय परिणाम होईल. नवरात्र हा खास काळ आहे. या नऊ दिवसांमध्ये लोक देवीच्या नऊ रूपांची पूजा करतात. शेवटच्या दिवशी दसऱ्याने नवरात्र समाप्त होते. नवरात्र हा नऊ रूपांचा उत्सव यंदा तीन ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. वर्षात चार नवरात्र असतात, दोन गुप्त नवरात्र असतात आणि दोन मुख्य नवरात्र असतात. पितृपंधरवडा संपल्यानंतर नवरात्रीला सुरुवात होते. या नवरात्रीला शारदीय नवरात्र म्हणतात. यावर्षी एप्रिल महिन्यात येणारे चैत्र नवरात्राच्या काळात देवी घोड्यावर स्वार होऊन आली होती, तर शारदीय नवरात्रीमध्ये देवी माता पालखीत किंवा डोलीत स्वार होऊन येत आहे. देवी कोणत्या वाहनात येते यानुसार त्याचा परिणाम जनमानसावरही होतो. यावेळी गुरुवारपासून नवरात्रोत्सव सुरू होत असल्याने मातेची स्वारी पालखीची आहे. यंदा नवरात्रीचे नऊ दिवस आहेत. नवरात्रीच्या नऊ दिवसानंतर बारा ऑक्टोबरला दसरा सण साजरा होणार आहे. वारानुसार ठरते देवीचे वाहन. दुर्गा माता रविवारी किंवा सोमवारी येते तेव्हा ती हत्तीवर स्वार होऊन येते. बुधवारी नवरात्रीला सुरुवात झाली तर दुर्गेचे आगमन बोटीने होते. गुरुवारी किंवा शुक्रवारी दुर्गा देवीचे पालखीत आगमन झालेले दिसते. नवरात्रीची सुरुवात शनिवारी किंवा मंगळवारी झाली तर ती घोड्यावर स्वार होऊन येते. दुर्गादेवीचे कोणते वाहन कसा परिणाम करते? जेव्हा दुर्गादेवी हत्तीवर येते तेव्हा जास्त पाऊस पडतो, ज्यामुळे चांगले पीक येते. दुर्गा माता घोड्यावर आल्यावर युद्ध सदृश परिस्थिती निर्माण होते. जेव्हा दुर्गा माता बोटीवर येते तेव्हा ते शुभ असते आणि चांगले परिणाम आणते. जेव्हा दुर्गादेवी डोलीवर किंवा पालखीत येते तेव्हा महामारीची भीती असते.
नवरात्रीचा सर्वसामान्यांवर होणारा परिणाम. नवरात्रीच्या काळात देवी कोणत्या वाहनात येते याला खूप महत्त्व असते. असे म्हणतात की देवी माता कोणत्याही वाहनात आली तरी त्याचा प्रभाव लोकांवर पडतो. यंदा मातेचे वाहन पालखी असल्याचे बोलले जात असून याचा सर्वसामान्य नागरिक चांगले मानत नाही, त्याला अशुभ म्हणतात. ज्योतिषांच्या मते यामुळे लोकांना काही संकटांना सामोरे जावे लागू शकते आणि महामारीची भीती चिंतित करणारी राहू शकते. एकूणच देवीचे हे यंदाचे पालखी किंवा घोड्यावर होणारे आगमन हे अशुभ मानले जात आहे. तर दुर्गेचे हत्ती आणि बोटीवर स्वार होणे अत्यंत शुभ मानले जाते. घटस्थापना नवरात्रीच्या प्रतिपदेला होईल. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी एक शुभ मुहूर्तावर घटस्थापना केली जाते आणि त्यानंतर संपूर्ण नऊ दिवस दुर्गेच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची भक्तिभावाने पूजा केली जाते. नवरात्रीत नऊ दिवस अखंड ज्योतीही प्रज्वलित केल्या जाते. दुर्गादेवीला प्रसन्न करण्यासाठी बरेच जण नऊ दिवस उपवासही करतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापना करण्याची शुभ वेळ कोणती, मुहूर्त कधीपर्यंत आहे, योग्य पद्धत काय, हे सर्व जाणून घेऊया. पंचांगानुसार यावर्षी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी तीन ऑक्टोबर रोजी रात्री बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होईल. ही तिथी चार ऑक्टोबर रोजी सकाळी दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत वैध असेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार यावर्षी शारदीय नवरात्राला गुरुवार तीन ऑक्टोबरपासून सुरुवात होणार आहे. घट स्थापनेचा शुभ मुहूर्त. शारदीय नवरात्राचा पहिल्या दिवशी घटस्थापनेसाठी दोन शुभ मुहूर्त आहेत. घटस्थापनेसाठी पहिली शुभ वेळ सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटं ते सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत आहे. तुम्हाला घटस्थापनासाठी एक तास सहा मिनिटे वेळ मिळेल. घटस्थापनेचा दुसरा मुहूर्तही दुपारी आहे. हा मुहूर्त सर्वोत्तम मानला जातो. तुम्ही दिवसभरात सकाळी अकरा वाजून छेचाळीस मिनिटे ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत दरम्यान कधीही घटस्थापना करू शकता. तुम्हाला दुपारी सत्तेचाळीस मिनिटांचा शुभ मुहूर्त मिळेल. घटस्थापना कशी करावी? तर कलशाची स्थापना करण्यासाठी मातीच्या भांड्यात माती टाकावे, त्यात सात प्रकारचे धान्य टाकावे व मातीचे तीन थर करावेत. कलशात गंगाजल भरून त्याला मोली धागा बांधावा. या पाण्यात सुपारी, अक्षत आणि नाणे टाकल्यानंतर कलशाच्या काठावर आंब्याची किंवा अशोकाची पाने पाच ठेवावीत. त्यानंतर नारळावर लाल कपडा बांधून कलशावर ठेवावा आणि कलश गुंडाळावा. हा कलश माता दुर्गेच्या पूजेसाठी स्थापित करावा. पूजेनंतर तो नऊ दिवस त्यांच्यासमोर ठेवावा. नवरात्रीत रोज पूजा कशी करावी? तर नवरात्रीच्या काळात संपूर्ण नऊ दिवस सकाळ आणि संध्याकाळी पूजा करावी. दोन्ही वेळा मंत्राचा जप करा आणि आरती देखील करा. नवरात्रीच्या काळात वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या नैवेद्य दाखवता येईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.